गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. महाविकास आघाडीतर्फे पाचोरा येथे राज्य सरकारला जोडे मारो आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचं प्रेरणास्थान असून 8 महिन्याआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अनावरण केलेला पुतळा 26 ऑगस्टला कोसळला अन महाराष्ट्रभरात संतापाची लाट पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आला. डिसेंबर 2023ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं, पण उद्घाटनानंतर केवळ 8च महिन्यात हा पुतळा कोसळला. त्यानंतर महाराष्ट्रभरातून संतप्त प्रतिक्रिया समोर आल्या. आज पाचोरा येथे महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांनी एकत्र येत शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करत राज्य सरकारचा निषेध केला. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112, Pachora.
मध्ये महायुती सरकार आहे आणि या महायुती सरकारमध्ये म्हणजे बदलापूर घटना असेल का त्या अनेक तालुका जिल्ह्यातल्या घटना असेल, या अत्याचार घटना वाढत असतानाच त्याने 8 वर्षापूर्वी राजकोट येथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्राचं दैवत नाही, अखंड भारताचं दैवत आहे, त्या दैवताचा पुतळा देखील त्या ठिकाणी कोसळलेला आहे. आणि त्यामुळे जी विटंबना त्या ठिकाणी झाली होती, जे चित्र बघितलं असतं तर खरोखर सगळ्यांचं महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या लोकांचं रक्त सळसळतं. कारण चित्र असं होतं की अरे त्या मोगलांनी आपल्यावर हे केलं होतं, त्यांच्यावर राज्य होतं आपलं, त्यांच्यासाठी स्वराज्य केलं, त्यांची हिंमत झाली नाही आणि ज्यांनी त्यांचं महाराजांचं शिर कुठे धड कुठे अशा पद्धतीने विटंबना केली, याचा आम्ही पाचोऱ्यातील महाविकास आघाडी याचा निषेध करत आहे आणि संबंधित गुन्हा दाखल करून या सरकारचा देखील आम्ही निषेध केलेला आहे. तुमच्या आपल्या मागे माझ्या पाठीमागे 50 वर्षापूर्वी काँग्रेसच्या काळात बांधलेला पुतळा आहे तिथे आहे. ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसने पुतळे बांधले ते पुतळे आजपर्यंत पडले नाहीत. मग हा पुतळा कसा पडला, पडला का यांनी पाडला याचा बी संशोधन यांनी करायला पाहिजे. अतिशय निकृष्ट दर्जाचे कमिशन खर सरकार जे कमिशन खाते ठेकेदारांकडनं आणि त्याच्यावर आपलं स्वतःची पोटखळी हे सत्ताधारी भोगत आहेत, म्हणून याचा निषेध केला आज आम्ही. आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी काँग्रेस, शिवसेना, उबाठा गट, राष्ट्रवादी या साऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोडो मारो आंदोलन आज केलं आहे. आज जोडो मारतो आहे. जर उद्या तुम्ही अजून पुन्हा या प्रकरणाला गंभीरता घेतली नाही तर तुम्हाला सुद्धा डायरेक्ट तुम्हालाच मग आम्ही हे करू. त्यामुळे सगळ्या सत्ताधाऱ्यांनी खबरदारीचा आम्ही आज इशारा देत आहे.
ती बुवा त्याची मर्यादा काय राहील, त्याची जबाबदारी ठेकेदाराची किती वर्ष राहायची, तर ती 6 महिन्याचीच होते.
6 महिन्यापर्यंत तो पुतळा व्यवस्थित राहायला पाहिजे, त्यानंतर काही झालं अशी शासनाने त्याला परवानगी दिली होती त्या आपटेला. तर मी असं विचारतो भाजपवाल्यांना, शिंदे सरकारला, की तुम्ही हिंदूच्या नावावर शिवाजी महाराजांच्या बापाच्या मतीने फोटो वापरून मतं घेतलेले आहेत. त्या हरामखोरांनी एकही निषेधची पोस्ट आजपर्यंत कोणी बघितलेली नाही. आपल्यामार्फत त्या हरामखोरांना सांगतो, यापुढे तुम्हाला नैतिकता नाही. शिवाजी महाराजांचा फोटो लावून मतं मागायला एकही भडवा आलेला नको, आला नाही पाहिजे. या आपल्या मार्फत आम्ही शिंदे सरकारला, भाजपाला आवाहन करतो की त्यांनी मूर्खपणाचे लक्षणे करू नये. ही त्यांची वर्क ऑर्डर आहे. या वर्क ऑर्डरमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की त्या पुतळ्याची मर्यादा फक्त 6 महिने आणि एका महिन्यात काम पूर्ण करायचं आहे. आता तुम्ही मला सांगा, एका महिन्यात पुतळ्याचं काम पूर्ण करायचं, 6 महिना तो पुतळा व्यवस्थित राहील असं याच्यात नमूद केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त म्हणजे हे शासनाचं धोरण होतं की पुतळा पडायला पाहिजे म्हणून त्यांनी 6 महिन्याची मुदत दिली, असा माझा राज्य शासनावर आरोप आहे.
मागच्या आठवड्यामध्ये या भारताचं दैवत असलेल्या, ज्यांच्या नावाने 2014 साली छत्रपतींचा आशीर्वाद म्हणून भाजपाने मतं मागितली, त्या हरामखोर भाजपाने टेंडर दिलेला 8 महिन्यापूर्वी उभा केलेला छत्रपतींचा पुतळा राजकोट या जागेवरनं एक 8 दिवसापूर्वी कोसळला. हा कोसळल्यानंतर हे नालायक सरकार, त्यांचे मंत्री, त्यांचे आमदार, चिल्ले पिल्ले हे हरामखोर कोणी तिथं गेले नाही. 24 तासानंतर, 48 तासानंतर तिथं धावपळ चालू झाली आणि आज ते त्याचं राजकारण करतायत. ते सांगतायत शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती, खोटा इतिहास लिहिला होता. अरे तुम्ही विषय भरकटवू नका. या महाराष्ट्राचं आमचा बाप आहे छत्रपती शिवाजी महाराज. आम्ही रक्ता रक्तामध्ये छत्रपती घेऊन जगतोय, त्यांचे विचार घेऊन जगतोय. आणि या महाराष्ट्राला छत्रपतींचा जो नाद आहे, छत्रपतींचा जो विचार या महाराष्ट्राने स्वीकारला आहे, त्याचा अपमान तो पुतळा कोसळल्यामुळे झाला. तुम्हाला थोडीसुद्धा जनाची जनाची लाज वाटत नाही, थोडीसुद्धा लाज वाटत नाही. आमदार, खासदार, मंत्री तर जाऊ द्या, मुख्यमंत्री तर जाऊ द्या, ते नालायकच आहेत, पण त्यांचे स्थानिक पातळीवरचे चिल्ले पिल्ले सुद्धा निषेध करायला तयार नाहीत. ही या महाराष्ट्राची, या तालुक्याची, या शहराची दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. हे दुर्दैव आहे या भारताचं आणि महाराष्ट्राचं की छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे तुकडे होतात. आपण विषण्ण मनाने ते बघतो आणि आम्हाला झोप येत नाही ते बघितल्यानंतर, आठवल्यानंतर. आणि तुम्ही निर्लज्जासारख्या तिथं दहीहंडीमध्ये नाचता, बाया घेऊन नाचवता. हा महाराष्ट्र आहे का आपला? या महाराष्ट्राचं बिहार आणि UP केलं तुम्ही. तुम्हाला थोडी जनाची मनाची नाही तर स्वतःची लाज असेल. शिवरायांचे आणि जिजाऊंचे विचार तुमच्या रक्तात असतील, महात्मा फुलेंची ज्योती तुमच्या डोक्यामध्ये असेल क्रांतीची, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असेल तुमच्या अंगाअंगामध्ये, तर लाज वाटू द्या आणि या सत्तेचा मास सोडा आणि जमिनीवर या. या भारतातला, या महाराष्ट्रातला शेतकरी असेल, कष्टकरी असेल, महिला असतील, विद्यार्थी असतील, नागरिक असतील, यांनी शिवाजी महाराज जगलेले आहेत, ते जगतायत, त्यांचा अपमान करू नका. तो पुतळा पडला, तो कोसळला नव्हे तर या महाराष्ट्राची लाज कोसळली, या महाराष्ट्राची इज्जत गेली आणि ही इज्जत तुम्ही घालवलेली आहे. याच्या जाब येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला जनता विचारेलच.
पण काळ तुम्हाला कधीही माफ करणार नाही, हे आमचं वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिंदे सरकार, शिंदे सरकार. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा.
शिवद्रोही सरकारचा, शिवद्रोही सरकारचा,
स्वराज्यद्रोही सरकारचा, स्वराज्यद्रोही सरकारचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
पूर्ण लोकांनी बसत.
छत्रपती शिवाजी महाराज अपमान करणाऱ्या सरकारचा.
शिवद्रोही सरकारचा, शिवद्रोही सरकारचा. जय भवानी.
छत्रपतींचा अपमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपतींचा अपमान करणाऱ्या सरकारचा.
शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिवद्रोही सरकारचा.
काय या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार, शिंदे सरकार.
जय भवानी,
ओके सरकार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.